नमस्कार. आज मॉर्निंग वॉकसाठी आलो होतो आणि असं वाटलं की वॉक करत असताना तुम्हाला एक क्रियापदाविषयी सांगावं. आपण जेव्हा जनरली बघणे या अर्थी काहीतरी बोलतो, बघण्यासाठी आपण इंग्रजीमध्ये कोणकोणते क्रियापदं वापरतो? तर तुम्ही म्हणाल की सी वापरतो किंवा लुक वापरतो, वॉच वापरतो, अगदी स्टेअर किंवा गेज. पण या पाच क्रियापदांना तुम्ही वेगवेगळ्या तऱ्हेने यूज करू शकता, वेगवेगळ्या कंडिशन्समध्ये आणि सर्कमस्टान्सेसमध्ये. जसं की एखादी गोष्ट तुम्ही जनरली पाहता, म्हणजे तुम्ही फक्त दिसली म्हणून पाहिलं. जसं मी उदाहरण देऊन सांगतोय, जसं आता मी इथे आलो आहे पार्किंग किंवा वॉकिंगसाठी आलो आहे आणि मला एखादी गोष्ट दिसली, सो मी म्हणेन की I saw. समजा I went to zoo, मी एका प्राणी संग्रहालयात गेलो and I saw there an elephant. So जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट दिसली, तुम्ही जाणीवपूर्वक ती बघण्यासाठी वॉचफुली बघितलं असं नाही, तर तुम्हाला एखादी गोष्ट दिसली तर तुम्हाला तिथे सीचा वापर करायचा आहे. So simply I saw some children playing there, मी काही मुलांना तिथे खेळताना पाहिलं. पाहिलं, दिसलं या अर्थी तुम्हाला सी वापरायचा आहे. आणि सीचे तुम्हाला तीन रूपं माहिती आहेत, see, saw, seen, seeing to see, अशा पद्धतीने सीला तुम्ही वापरू शकता. त्यानंतर वॉच. वॉच हे जे क्रियापद आहे, हे जेव्हा तुम्ही when you pay attention toward something, तुम्ही कोणाकडे तरी लक्ष देऊन बघता, वॉचफुली बघता. जसं की तुम्ही म्हणाल की I am watching television, me television बघत होतो. सो त्यावेळी तुम्ही वॉच शब्दाचा वापर करायला पाहिजे की जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीकडे काळजीपूर्वक बघताय फॉर अ लॉंग ड्युरेशन, तुम्ही जास्त वेळासाठी ती गोष्ट बघता, त्यावेळी तुम्हाला वॉच बघायचं, वॉच हा शब्दप्रयोग यूज करायचा क्रियापद. त्याच्यानंतर जर तुम्हाला लुक वापरायचं आहे, लुक हा जनरली ॲट ह्या प्रिपोजिशनसोबत येतो आणि लुक ॲट जो आहे, सॉरी जरा भोंग्याचा आवाज झाला त्याच्यामुळे थोडंसं डिस्टर्बन्स झालं, but back to the point. जेव्हा आपण लुक हा क्रियापद यूज करतो, लुक हा जनरली जेव्हा तुम्ही कुठल्याही गोष्टीकडे एखादं नजरेने पाहताय, एखादी गोष्टीकडे बघताय, त्यावेळी तुम्हाला लुक हे क्रियापद वापरायचं आहे. जसं तुम्ही जर असं म्हणताय की he is looking at me, तो माझ्याकडे बघतोय, सो तुम्ही म्हणा लुक ॲट. सो तुम्ही एखाद्या गोष्टीकडे बघताय तर तुम्ही लुक ॲट म्हटलं पाहिजे आणि ती एक नजर असते, असं म्हणा की ती एक नजर असते फॉर शॉर्ट टाईम. सो त्यावेळी तुम्ही लुक शब्दाचा वापर करू शकता. स्टेअर आणि गेज हे साधारणतः एकाच अर्थाने वापरले जातात आणि ते साधारणतः लुक या क्रियापदासारखेच असतात. पण स्टेअर किंवा गेज तेव्हा वापरा जेव्हा तुम्ही सरप्राईज झालात, एखादी व्यक्ती तुम्हाला काहीतरी मॅजिक करताना दिसली किंवा काही विचित्र काहीतरी करताना दिसलं. जसं आत्ता मी व्हिडिओ बनवतोय आणि पाठीमागून लोकं जात आहेत तर त्यांना वाटतं what he is doing, आणि ते थोडंसं सरप्राईज किंवा शॉक होऊन मग बघतायत. तर त्यावेळी जर त्यांची जी टक लावून बघण्याची जर बघत असतील तर त्यावेळी peoples are staring or peoples are gazing at me असं म्हटलं पाहिजे. सो स्टेअर आणि गेज हे जे क्रियापदं आहेत ही जनरली लुकसारखीच वापरली जातात, पण लुक हा जनरल सेन्सने वापरला जाईल. स्टेअर आणि गेज हा थोडंसं सरप्राईज किंवा शॉक झाल्यानंतर वापरलं जाणारं क्रियापद आहे. I hope see, watch, look, stare आणि गेज या पाच क्रियापदांना तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये हा जो वर्ब आहे याच्यातला एखादा शब्द तुम्ही जरूर लिहाल. धन्यवाद.